श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच वटपौर्णिमा येणार आहे आणि वटसावित्रीची पूजा करताना म्हणजेच वटपौर्णिमेची आपण जी काही पूजा करणार आहोत तर ही पूजा करताना या दिवशी आपल्याला काही चुका अजिबात करायच्या नाहीत. तुम्ही जर कितीही कठीण व्रत केले, उपवास केला, सागरसंगीत पूजा केली, परंतु या चुका जर केल्या तर मात्र तुम्हाला त्या व्रताचे कोणतेही फळ मिळणार नाही. तर या चुका कोणत्या असणार आहेत याबद्दलचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्री व्रत हे केले जाते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. तसेच हे व्रत केल्याने, हे व्रत पाळल्याने वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी येते अशी सुद्धा धार्मिक मान्यता आहे. हे एक त्रिरात्री व्रत आहे, म्हणजे हे जे व्रत आहे तर ते 3 दिवस केले जाते. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून हे व्रत सुरू होते, परंतु 3 दिवस उपवास करणे, व्रत करणे शक्य नसते, म्हणून स्त्रिया पौर्णिमेच्या दिवशी उपवास करतात आणि सौभाग्यवती ज्या आहेत तर त्या या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून एकमेकींना वाणसुद्धा देतात. त्यानंतर सावित्रीची कथा ऐकतात. पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून वडाच्या झाडाला पूजा करतात आणि आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे म्हणून प्रार्थना करतात. महाराष्ट्रीयन स्त्रियांसाठी हा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास आहे, कारण वडाच्या झाडाची पूजा करून सातही जन्म हाच नवरा मिळावा म्हणून प्रार्थनासुद्धा केली जाते. म्हणूनच या दिवशी आपल्याला काही चुका या करायच्या नाहीत, अन्यथा आपण केलेल्या या व्रताचे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळणार नाही. अशा कोणत्या चुका आहेत चला पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ 99% महिला जी चूक करतात ती म्हणजे वडाच्या झाडाची फांदी आणतात आणि त्याची पूजा करतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. शास्त्रामध्ये हे मान्य नाही. वडाच्या झाडाची फांदी आणून या दिवशी चुकूनही पूजा करू नका, कारण धर्मशास्त्रामध्ये या गोष्टीला अजिबात मान्यता नाही. वडाच्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा करण्यापेक्षा फक्त तुम्ही उपवास करा आणि मनोभावे प्रार्थना करा, एवढे जरी केले तरीसुद्धा तुम्हाला त्याचे फळ मिळेल. परंतु वडाच्या फांदीची पूजा करू नका, कारण ही कधीही फलित होत नाही. त्याऐवजी तुम्ही कागदावरती वडाच्या झाडाचे चित्र काढून त्याची पूजा करू शकता. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला नुकसान पोचवणे किंवा वडाच्या झाडाची फांदी तोडणे तर हे सुद्धा मान्य नाही. याला सुद्धा या दिवशी अजिबात मान्यता नसते आणि म्हणूनच ही जी चूक आहे अतिशय महत्त्वाची, सर्वात महत्त्वाची चूक तर ही आपल्याला करायची नाही. तसेच धर्मशास्त्रानुसार वडाच्या रोपाची पूजासुद्धा संपूर्णपणे मान्य नाही. वडाचं जर छोटंसं रोपटं असेल तर याची पूजासुद्धा मान्य होत नाही, कारण वडाच्या झाडाचे आयुष्य हे 200 ते 250 वर्ष असते. त्यामुळे मोठ्या झाडाची म्हणजे 10 वर्षाचं जे झाड आहे किंवा जे झाड 6 फूट उंचीपेक्षा जास्त आहे तर अशा झाडाची पूजा करावी. तुमच्या आजूबाजूला असं झाड असेल किंवा थोडंसं दूर असेल तरी चालेल, परंतु शक्यतो आपल्याला मोठ्या वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. परंतु असे झाडच नसेल तर अगोदर सांगितल्याप्रमाणे वडाच्या झाडाचे चित्र काढून त्याची पूजा आपण करू शकतो. कारण रोप, झाड, फांदी तर यामध्ये खूप अंतर आहे. फांदी वेगळी, रोप वेगळं आणि झाड जे बऱ्याच दिवसापासून उभं आहे असं झाड, तर अशा झाडाची पूजा आपल्याला करायची असते. आता त्यानंतरची चूक म्हणजे आपण जे सौभाग्याचे वाण महिलांना देण्यासाठी आणत असतो तर ते वाण आणताना असे आणा की ते त्या स्त्रीला वापरता येईल. किंवा आपण काय करतो की सौभाग्यवानाचं छोटंसं पाकिट जे आहे तर ते बाजारातून आणतो, परंतु हे जेव्हा आपण वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये वापरतो तर त्याचा पुन्हा वापर होत नाही, तर ते काय होतं की इतरत्र कुठेतरी फेकलं जातं. त्यामुळे तुम्ही हे सौभाग्यवान असं एकत्रितपणे आणण्यापेक्षा म्हणजे छोट्या छोट्या वस्तू तुम्ही एकच परंतु चांगली वस्तू आणा. मग यामध्ये तुम्ही टिकलीचं पॉकेट आणू शकता किंवा कुंकवाचा करंडा आणू शकता, बांगड्या आणू शकता. असं एक जरी वाण आणलं आणि ते तुम्ही पूजेमध्ये वापरलं तर ते कोणत्या ना कोणत्या सौभाग्यवतीला आपण देऊ शकतो आणि तिच्यासुद्धा ती वापरासाठी येऊ शकतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर स्त्रियांना वापरता येतील तर असंच वाण आणायचं आहे. यानंतर आपण वडाच्या झाडाला या दिवशी आंबा अर्पण करतो. अतिशय महत्त्व आहे की वडाच्या झाडाला आंबा अर्पण करणे, परंतु तो आंबा काय आहे ते झाडाखाली आपण ठेवतो आणि परत येतो, परंतु असं करू नका. तर हा जो आंबा आहे तर तो तेथे जी लहान मुले येतात तर त्यांना तुम्ही प्रसाद म्हणून देऊ शकता. म्हणजे अगोदर पूजेमध्ये हा आंबा तुम्ही वडाच्या झाडाला अर्पण करा आणि त्यानंतर उचलून लहान मुलांना किंवा तेथे ज्या स्त्रिया येतात तर त्यांना प्रसाद स्वरूपात देऊ शकता. तसेच या दिवशी प्रत्येक स्त्रीने साजशृंगार हा करायचाच आहे. तुम्ही इतर वेळेला साजशृंगार करत नसाल किंवा इतर वेळेला साजशृंगार करणे हे प्रत्येकीला शक्य होत नाही, आपल्या मागे कामाची खूप धावपळ असते, परंतु वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून म्हणजे आवर्जून आपल्याला साजशृंगार करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालायच्या आहेत. या बांगड्या काचेच्या आणि हिरव्या रंगाच्याच असाव्यात. बांगड्याविना आपल्याला हात मोकळे ठेवायचे नाहीत किंवा आपल्याला गळ्यात मंगळसूत्र, बांगड्या तर असं जे आपलं सौभाग्यवान आहे तर ते सर्व परिधान करूनच वडाच्या झाडाची पूजा करायची असते. हात मोकळे ठेवून किंवा गळ्यामध्ये मंगळसूत्र न घालता कधीही ही पूजा करायची नाही. या पूजेचे फळ असे केल्याने अजिबात मिळत नाही.
त्यामुळे आपल्याला ही पूजा साजशृंगार करूनच करायची आहे. साडी नेसताना तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाची नेसू शकता, कारण पिवळ्या रंगाला या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. पिवळ्या रंगाची साडी नसेल तर इतर कोणत्याही रंगाची नेसू शकता, परंतु चुकूनही काळ्या पांढऱ्या रंगाची साडी नेसू नका, कारण काळा रंग जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ कार्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला असतो. त्यामुळे काळ्या पांढऱ्या रंगाची साडीच काय पण ब्लाऊजसुद्धा आपल्याला घालायचा नाही. कोणतेही कपडे आपल्याला या रंगाचे या दिवशी वापरायचे नाहीत. तसेच भर दुपारी 12 वाजता आपल्याला ही पूजा करणे टाळायचे आहे, कारण पौर्णिमा तिथी जी आहे तर ती शुक्रवारी सकाळी 21 जूनला 7:30 वाजता म्हणजे 7 वाजून 31 मिनिटांनीच सुरू होणार आहे आणि शनिवारी सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे 21 जूनचा संपूर्ण दिवस जो आहे तर तो पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करू शकता, परंतु भर दुपारी 12 वाजता पूजा करायची नाही. तसेच या दिवशी चुकूनही घरामध्ये मांसाहार, मद्यपान, वाईट बोलणे, अपशब्द वापरणे, एकमेकांना शिवीगाळ करणे, कलह करणे, तर या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. कोणाचेही मन आपल्याला दुखवायचे नाही. तुमच्याकडे अचानक कोणी या दिवशी सवाष्ण किंवा कुमारी तुमच्या घरी आली तर तिला तुम्हाला भेटवस्तू स्वरूपात काहीतरी द्यायचं आहे. प्रसाद म्हणून काहीतरी नक्की द्या, एखादा गोडाचा पदार्थ द्या. तसेच सुतक असताना किंवा आपल्याला पिरियड असताना चुकूनही पूजा करू नका. ज्या स्त्रिया गर्भवती आहेत तर त्या 6 महिन्यापर्यंत पूजा करू शकतात. यानंतर पुढे ही जी पूजा आहे तर ती करू नका. आता प्रेग्नंट महिला ज्या आहेत तर त्यांनी वडाची पूजा करू नये असं कुठेही सांगितलेलं नाही, परंतु आपल्याला दगदग होऊ शकते म्हणून 6 महिन्यापर्यंत पूजा करा आणि त्याच्या पुढे महिने असतील तर तुम्ही घरीच पतीचं औक्षण करू शकता आणि मनोभावे प्रार्थना करू शकता. तसेच वडाच्या झाडाला आपण जो धागा गुंडाळतो तर बऱ्याच वेळेला हा धागा आपण गुंडाळताना त्याला गाठ मारतो, परंतु वडाच्या झाडाला आपण ज्या धाग्याने सुतवत असतो त्या धाग्याला कधीही गाठ मारू नका. गाठ न बांधता आपल्याला काय करायचं आहे, आपला जो धागा आहे तर अगोदर बांधलेले जे धागे असतात तर त्या धाग्यामध्ये गुंतवायचा आहे आणि यानंतर आपल्याला फेरे घ्यायचे आहेत. तसेच एकाच घरातील जर 2 पेक्षा जास्त स्त्रिया वडाची पूजा करत असणार आणि ह्या जर पूजा तुम्ही सोबत करत असाल तर काय करायचं आहे, अशा वेळेला धाग्याने सुतवताना काय करायचं तर एक जणीनं अगोदर फेरे घ्यायचं आणि त्यानंतर तो धागा जो आहे तर तो सुतगुंडीपासून तोडू नये तर तो दुसरीकडे द्यावा, दुसरीने फेरे घ्यावे. तर अशा प्रकारे हे फेरे तुम्ही कंटिन्यू करू शकता. परंतु शक्यतो वडाचा जो आपण धागा गुंडाळतो आणि एकाच घरातलं जर तुम्ही ही पूजा करत असाल तर हा धागा मध्येच तोडूसुद्धा नका आणि याला गाठसुद्धा बांधू नका. अतिशय महत्त्वाचा हा सुद्धा एक नियम आहे.